नमस्कार. आज आपण पैसा आणि समृद्धी आपल्या जीवनात आकर्षित करण्यासाठी काही सकारात्मक वाक्य म्हणजेच अफर्मेशन्स बोलणार आहोत. या वाक्यांचा रोज नित्यनियमाने जप केल्याने तुमच्या पैशाबद्दलचा दृष्टिकोन बदलेल आणि समृद्धी तुमच्याकडे सहजगत्या येऊ लागेल. तर डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि प्रत्येक वाक्य पूर्ण श्रद्धेने आणि आत्मविश्वासाने म्हणा. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो. मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे. पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो. मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे. पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे.
पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो. मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे. पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो. मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे. पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो. मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे.
पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो. मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे. पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो. मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे. पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो.
मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे. पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे. मी समृद्ध आणि संपन्न जीवन जगत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि मुबलक प्रमाणात येतो. मी पैसा आकर्षित करणारा चुंबक आहे. मी हुशारीने पैसा कमवतो आणि शहाणपणाने खर्च करतो. माझी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत आहे. संधी माझ्यासाठी सतत उपलब्ध होत आहेत आणि मी त्यांचा योग्य वापर करतो. मी धनवान होण्यास पात्र आहे आणि माझ्या मेहनतीचे फळ मिळत आहे. पैसा माझ्या जीवनात आनंद आणि सुरक्षितता घेऊन येतो. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि इतरांनाही मदत करतो. माझ्या प्रयत्नात यश आणि समृद्धी नक्की आहे.